रचना यादव, एक तरुणी जिच्या आयुष्यात खूप स्वप्न होती, पण तिच्या मृत्यूने सगळ्यांना हादरून टाकलं. हा प्रकार अगदी सरळ खून होता का, की मग एक गुंतागुंतीचं रहस्य, जिथं लग्न, कौटुंबिक वाद आणि पोलीस तपासाच्या त्रुटी मिसळलेल्या आहेत? आज आपण ह्या प्रकरणातला प्रत्येक टप्पा ऐकणार आहोत. रचना यादवचं आयुष्य पहिल्यापासूनच स्वतंत्र होतं. तिचं पहिलं लग्न झालं, पण तिथं फारसं जुळून आलं नाही. दोघांमध्ये भांडणं, मतभेद, रोजचं तणावाचं वातावरण असायचं. शेवटी हा संसार मोडला. हे नातं संपल्यानंतर ती पुन्हा आयुष्याला एक संधी देण्यासाठी पुढं आली. दुसऱ्यांदा लग्न झालं, पण तिथेही सगळं सुखाचं झालं नाही. दुसऱ्या संसारातही काही गंभीर अडचणी सुरू झाल्या. पतीपत्नीचे वाद, पैशांचे प्रश्न, कौटुंबिक दबाव आणि या सगळ्याचा ताण सरळ रचनावर पडत होता. रचना मानसिकदृष्ट्या थकली होती, पण तिच्या आसपासच्या लोकांनी सांगितलं की ती लढवय्या होती, नेहमी हसतमुख, पण आतून कुठंतरी ती एकटी पडत चालली होती. तिच्या मृत्यूपूर्वीच्या काही दिवसात तिच्या फोनवरचे मेसेजेस, कॉल्स हे दाखवतात की घरगुती वाद खूपच वाढले होते. शेजाऱ्यांनी सांगितलं की घरात हमखास भांडणाचे आवाज यायचे. काहींनी तर असंही म्हटलं की ही मुलगी खूप सहन करत होती. मग एक दिवस रचना अचानक मृत अवस्थेत सापडली. सुरुवातीला ही घटना आत्महत्या आहे असं दाखवण्याचा प्रयत्न झाला. पोलिसांनी पहिल्या रिपोर्टमध्ये असं म्हटलं की तिनं विष घेतलं असावं, पण लगेचच शंका आली, कारण तिच्या शरीरावर काही खुणा होत्या ज्या साध्या आत्महत्येत नसतात. तिच्या डोक्यावर, गळ्यावर ठसे दिसले. नातेवाईकांनी जोरात आवाज उठवला, हा खून आहे आणि आम्हाला न्याय हवा. पोस्टमॉर्टम रिपोर्ट इथे निर्णायक ठरायला हवा होता. पण गंमत म्हणजे डॉक्टरांनी दिलेल्या माहितीमध्येच गोंधळ झाला. काही डॉक्टर म्हणाले विषामुळे मृत्यू झाला, तर काहींचं म्हणणं गळा दाबल्यामुळे मृत्यू झाला. म्हणजेच रिपोर्ट एकसंघ नव्हता. लोकांच्या मनात अजून गोंधळ निर्माण झाला. पोलीस तपास सुरू झाला, पण नेहमीप्रमाणे तपासात बरीच त्रुटी राहिल्या. घटनास्थळावरचे पुरावे नीट जपले गेले नाहीत. मोबाईल लोकेशन, कॉल डिटेल्स यावर नीट चौकशी झाली नाही. आणि याच गोष्टींवर नातेवाईक व लोकांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली. जर सगळं पारदर्शक आहे तर मग पुरावे का लपवले जात आहेत? दरम्यान रचनाच्या दुसऱ्या नवऱ्याचं वर्तन लोकांच्या नजरेत आलं. त्याच्यावर संशय घेतला गेला. नातेवाईकांनी थेट आरोप केला की तोच जबाबदार आहे, कारण लग्नानंतर त्यांच्यात सतत भांडणं होत होती. पण तो मात्र पोलिसांसमोर म्हणाला की माझा या घटनेशी काही संबंध नाही, ती नैराश्यात होती. लोकांनी आंदोलन सुरू केलं, रचनासाठी न्याय मागितला. गावात रस्ते रोको, घोषणाबाजी झाली. सोशल मीडियावर हॅशटॅग जस्टिस फॉर रचना हा हॅशटॅग व्हायरल झाला. सामान्य लोकांनाही जाणवत होतं की हा प्रकार सरळ नाहीये, काहीतरी दडवलं जातंय. हळूहळू तपास पुढे गेला. काही जणांना चौकशीसाठी धरलं गेलं, पण ठोस पुरावे समोर आले नाहीत. प्रत्येक वेळी पोलिसांचं म्हणणं वेगळं, फॉरेन्सिकचं मत वेगळं. अशात खरा गुन्हेगार कोण हे शोधणं कठीण होत गेलं.
आजही लोक विचारतात, रचना यादवचा मृत्यू नेमका कसा झाला? हा खून होता का आत्महत्या? आणि जर खून असेल तर दोषी अजून मोकळे का आहेत? तिच्या आयुष्यातील दोन अपयशी लग्न, सततचे कौटुंबिक वाद आणि पोलीस तपासातील गोंधळ यामुळे हे प्रकरण एक रहस्य बनले आहे. पण खरी गोष्ट अशी की रचना यादव हा फक्त एक केस नाही. ती एक मुलगी होती जिच्या डोळ्यात स्वप्न होती. ती जगायची इच्छुक होती. तिच्या कहाणीमधून आपल्याला हा प्रश्न विचारायला हवा की आपल्या समाजात अजूनही मुलींना खरं आयुष्य जगता येतंय का, की अजूनही त्या कौटुंबिक वाद, सामाजिक दबाव आणि अन्यायाच्या विळख्यात अडकून मरतायत? आजही तिचं कुटुंब न्यायाची वाट बघतंय. तिचं नाव आठवलं की डोळे पाणवतात आणि आपण फक्त हा विचार करतो की एक निरपराध जीव गेला, पण सत्य अजूनही दडलेलं आहे. जर तुम्हाला वाटतं की रचना यादवसारख्या प्रकरणांना न्याय मिळायला हवा, तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशा अजून सत्यकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.